कोण होणार चंपक मैदानाचा 1 लाखाचा मानकरी? माननीय उदयजी सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरी येथे चंपक मैदान येथे भव्य दिव्य असे बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. तिथे पहिलं बक्षीस आहे 1 लाख रुपये आणि मी ते मैदान बघण्यासाठी आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना या मैदानाला कोणकोणते बैल आले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बैलाने बैठक बघा कशी दिली, एक पाय पुढे जसा नंदी बसतो तसा हा बैल मैदानामध्ये बसलाय. बैल आहे बाबू वागदर यांचा सर्जा आणि त्यांचीच नवीन खरेदी देवा. आज ही जोडी तुम्हाला पळताना दिसणार आहे. जोडी तुम्हाला कशी वाटली आणि त्यांची नवीन खरेदी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. बघा खिल्लार आहे. मित्रांनो, ज्या बैलाने गेल्या वर्षी अक्षरशः धुमाकूळ घातला होता त्या बैलाचा गेल्या वर्षी कुडाळ पावशी येथे सत्कार देखील झाला. तोच बब्या चंपक मैदानाला आज आलाय. आणि गेल्या वर्षी बब्या आणि चिक्या पळायचा, या वर्षी आहे ना ह्या मैदानाला बब्या आणि शिवा पळणार आहे. शिवा आहे महिपती दादा पाटील यांचा आणि बब्या तुम्हाला माहीतच असेल सकपाळांचा बब्या आहे. मलकापूरमधील एक नामांकित बैल म्हणून ह्या बैलाकडे बघितलं जातं. बैल तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लांजा तालुक्याची आणबान शान चण्या श्री विठलाई देवी प्रसन्न रमेशदादा पावसकर यांचा चण्या देखील चंपक मैदानामध्ये आला आहे. आणि चण्यासोबत जो दुसरा बैल पडतो त्याचं नाव आहे शिवा. ही जोडी आज तुम्हाला पळताना दिसणार आहे आणि ही जोडी आज 40 नंबरला पळताना दिसणार आहे. कशी वाटली जोडी तुम्ही नक्की सांगा. कशेळी, जिल्हा रत्नागिरी, तालुका रत्नागिरी इथून आलेली ही जोडी तुम्हाला दाखवतो. बैलांची नाव आहेत नंद्या आणि गण्या आणि बैल मालक आहेत औदुंबर सागवेकर. औदुंबर सागवेकर यांची जोडी आहे. कशेळी रत्नागिरी इथून आलेली जोडी आहे आणि बैलांनी बघा बैठक कशी दिली. आणि आजच्या मैदानाने यांना जागा पण चांगली भेटली बांधायला. बघा सगळी आंब्याची झाडं वगैरे आहेत. इकडे बघा मोहर वगैरे आला. इकडे रत्नागिरी साईडला आहे ना आंब्याला मोहर वगैरे अगोदरच येतो.
जोडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. मित्रांनो, केळंबे गावातून आलेला किल्लारी सांज तुम्हाला दाखवतो. बैलांचे नाव आहेत राजा आणि सुंदर. बघा, जोडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. केळंबे गावातून ही जोडी आली.
बावा झोरे.
बावा झोरे यांची ही जोडी आहे. बघा, दोन्ही पण किल्लार बैल आहेत. संजीवराज सुर्वे यांचा संगमेश्वर एक्सप्रेस कोकण हिंद केसरी साज राजा आणि सर्जा. आणि आज जे चंपक मैदान झालं तिथे चंपक मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये घाटीघाटातून पळालेला हा सांज आहे. बैलांची तब्येत वगैरे बघा कशी आहे. उन्हाळा पावसाळा बघितलं ना तरी तुम्हाला बैलांमध्ये कोणताच बदल नसणार, तुम्हाला असेच बैल दिसणार. संतोष गावडे यांचा वजीर आणि सुंदर ही जोडी देखील चंपक मैदानाला आले. बैलजोडी आले देवळे संगमेश्वर इथून जोडी आली ही. पाली चरवेलीवाल्यांचा हिंदकेसरी रणवीर आणि भांबेड केसरी सूर्या. बघा, दोन्ही पण किल्लार जातीची बैल आहेत. बैल तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. इकडे बघा, नव्या पिढीचे नवे शिलीदार आकाराम सीताराम कांबळे यांचा नातू. काय नाव आहे तुझं?
सार्थक.
सार्थक. आता आहे ना आपण ह्याच्याकडून त्यांच्या दावणीबद्दल माहिती घेऊया. आता तू जो बैल पकडला आहे त्याचं नाव काय आहे?
साहेब.
साहेब्या. मग आता त्याच्याकडून आहे ना आपण एक एक यांचे चार बैल आहेत, त्या चार बैलांबद्दल देखील माहिती घेऊया. तर आपण त्यांचा साहेब्या बघितला, त्यानंतर त्यांचा दुसरा बैल दाखवा आता आम्हाला. हा बघा, हा त्यांचा दुसरा बैल आहे, याचं नाव आहे छब्या.
छब्या.
दोन बैल बघितले आपण, अजून तुझी दोन बैल दाखवा आम्हाला. हे पकडले नाही तरी असे दाखवले तर चालते, पकडलं दिलं तर चांगलं. काय नाव आहे याचं?
ह्याचं थैमा.
थैम्या. थैमा.
हा.
थैमान हा त्यांचा तिसरा बैल आहे. आणि अजून एक यांच्या दावणीला चौथा बैल आहे.
याचं नाव काय?
त्याचं सुंदर.
सुंदर.
हा.
बघा आता आपण यांच्या नातवांकडून आहे ना, त्यांची 4 बैल आहेत त्यांच्याबद्दल माहिती घेतली. आयान वाघू यांचा चिमण्या हा बैल आलाय, वाकेडमधून हा बैल आला आणि या बैलाचा आज पैरा होतोय बावल्या बैलासोबत. बावल्या बैल आहे पप्पाशेठ लाड यांचा. बैल तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चंपक मैदानाला लांजा तालुक्यातून आलेली अजून एक जोडी तुम्हाला दाखवतो. आदिनाथ कांबळे यांची जोडी आहे. बघा ही जोडी आज म्हणजे ही लांजा तालुक्यातून आलेली जोडी आहे, आदिनाथ कांबळे यांची जोडी आहे. बैलांची नाव आहेत, या बैलाचं नाव आहे शंकर आणि हा तुम्ही पाहताय ना याचं नाव आहे छब्या. जोडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आज चंपक मैदानाला लांजा तालुक्यातून बऱ्याच जोड्या आल्यात, त्यापैकी ही एक जोडी आहे. मगाशी आपण एक दाखवली आणि ही एक जोडी आहे. मित्रांनो, आरोलीमधून आलेला मोठा शंकर आणि हा तुम्ही बघताय ना, या बैलाला तुम्ही ओळखत असाल, याचं नाव आहे शंकर. मिलिंद कदम यांची ही जोडी आहे. नितीन मधुकर देसाई पालीकर यांचा लाडक्या लाडक्या आणि सावकार देखील चंपक मैदानाला आलाय. बघा बैल कसा आहे खिल्लार. लांजा तालुका कोचरी मधून आणखीन एक आलेली एक ही जोडी आहे. जोडी आहे महेश बने यांची आणि बैलांची नाव आहेत छाब्या आणि सरपंच. मग या मैदानाला आहे ना एक आंब्याचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे आणि तिथंच आहे ना खूप बैल बांधलेत. आणि एकाच ठिकाणी भरपूर बैल बांधलेत. बघा हा एक आहे, इथे 2 बैल बांधलेत. बाबू वागदर यांची ही जोडी आहे, ही जोडी देखील इथे बांधली आहे. एक लांजा तालुक्यातून आलेली जोडी आहे, ही एक आहे. त्या साईडला आहे ना आरोलीमधला एक सांजा आहे. भरपूर बैल एकाच ठिकाणी बांधले. ते बघा तिकडे एक मागे पण जोडी आहे, तिकडे एक पुढे पण जोडी आहे. बघा मित्रांनो, सोन्या आणि सागर संगमेश्वरमधून आलेली जोडी आहे. जोडी मालक आहेत
ऋषिकेश गुरव.
ऋषिकेश गुरव यांची जोडी आहे. संगमेश्वर तालुक्यातून ही जोडी आली आहे.
संजय सावंत यांचा बंड्या आणि आज बंड्यासोबत परशा तुम्हाला दिसणार आहे पळताना. बघा कसा बैल तयार आहे आणि बैलाचं वशिंड वगैरे बघा, बैलाची पूर्ण शरीरयष्टी बघा, शेपटी बघा, शेपटी एकदम पायापर्यंत आहे. आणि या बैलाबद्दल सांगायचं झालं तर हा बैल आहे ना पहिला बगाडाला पळायचा, बगाडाला चालायचा, त्यानंतर हा बैल कोकणामध्ये आला आहे. आणि त्यांचे अजून दोन बैल तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे संजय सावंत आहेत पालीवाले, यांच्याकडून आहे ना आपण त्यांचे चार बैल त्यांची नावं माहिती करून घेऊया. किती बैल आलेत आज?
चार बैल.
कुठले कुठले आहेत?
परशा, बंड्या, वशा आणि छब्या.
हां, बंड्या आणि दुसरी जोडी वशानी छब्या. आता आपण एक जोडी बघितली त्यांची, परशानी बंड्या बघितला. आता आपण आहे ना त्यांची दुसरी जोडी बघूया, ठीक आहे ना?
नाही.
आता घोड्यागत पळणारा कोकणातील एकमेव बैल वशा आणि वशासोबत आज दुसरा जो बैल पळणार आहे ना त्याचं नाव आहे छब्या.
वशा, छब्या,
आरगाव, तालुका लांजा इथून आलेला हा साज आहे. बैलांची नावं तुम्हाला सांगतो. काय नाव आहेत?
देवा,
आणि
हा पिंट्या.
बैलांची नावं आहेत. हा तुम्ही इकडचा पहिला बैल बघताय ना, याचं नाव आहे देवा आणि तो दुसरा तिकडच्या साईडला बसलाय ना त्याचं नाव आहे पिंट्या. आरगाव म्हणजे आरगाव येतं वाटोळच्या पुढे लांजा तालुक्यामध्ये, इथून आलेला हा साज आहे. आणि हा साज तुम्हाला आज चंपक मैदानामध्ये पळताना दिसेल. देवदे लांजा इथून आलेला साज तुम्हाला दाखवतो. मनोहर हरमळे यांची जोडी आहे. ही जोडी तुम्हाला चिखलाला पण पळताना दिसेल.
परवा नंबर
आणि ही जोडी आहे ना आज आहे ना चंपक मैदानाला आले. मागचंच कुठेतरी मैदान झालं, कुठे झालं?
परतवली तिसरा क्रमांक राज्य.
परटवळी येथे मैदान झालं. परटवळी मैदानामध्ये ना ह्याच जोडीचा 3 नंबर आला आणि ही जोडी आज चंपक मैदानाला पळताना दिसणार आहे. बैलांची तुम्हाला नावं सांगतो.
बंटी, काळा बंटी तो वशा.
बैलांची नावं आहेत बंटी आणि वशा. नुकतंच परटवळी येथे मैदान जे झालं तिथे राज्यस्तरीयमध्ये ह्या जोडीचा 3 नंबर आला. पालिकरांचा निशान आणि भैरव देखील चंपक मैदानामध्ये आला आहे आज. बैल मालक आहे रोशन सुर्वे यांचा हा साज आहे. बैलांची नावं तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. भैरव आणि निशान. संतोष गावडे यांचा वजीर आणि सुंदर ही जोडी देखील चंपक मैदानाला आले. बैलजोडी आले देवळे संगमेश्वर इथून जोडी आली ही.